अभंग हा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. ज्या महात्म्याचा अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडला, त्या महात्म्याचा अधिकार जर पाहायला गेलं तर ज्यांच्या जीवनामध्ये तुटका खाट फुटका माठ, परंतु डायरेक्ट वैकुंठाची वाट असे असणारे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय. आणि या अतिशय महान संतांचा अभंग आज आपण या ठिकाणी कीर्तन रूपी सेवेकरिता निवडला. विठ्ठल विठ्ठल. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की संतांच्या चरणावरती विश्वास ठेवा आणि सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास व्हा. कारण की सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास व्हा, कारण की आजकाल विचार जर केला तर कुणाचीही दास होण्याची इच्छा राहिलेली नाही. प्रत्येकाला वाटतं की मी मालक असावा, प्रत्येकाला वाटतं मी मालक असावा, परंतु मी दास असावा असं कुणालाही वाटत कुणालाच वाटत नाही. म्हणून दास्यत्व स्वीकारलं आमच्या हनुमंतरायांनी. दास्यत्व निकट हनुमंत पै केले, म्हणून देखिले रामचरण. दास्यत्व स्वीकारलं हनुमंतरायानं, परंतु आजकाल कुणाचीही दास होण्याची इच्छा राहिलेली नाही. जर तुम्ही सर्व भावाने भक्तीने त्यांचा दास झाला तर तुमचा त्यामध्ये फायदा आहे. काय फायदा आहे? संत तुमचं हित करतील, तुमचा उद्धार करतील, तुमचं हित करतील. त्याची माझे हित करीती सकाळ, जेणे हा गोपाळ कृपा करी. संत महात्मे तुमच्यावरती कृपा करतील. पुढे तुकोबाराय सांगतात, भागलिया माझ वाहतीरकडे, त्यांची आणि जोडे सर्व सुख. आता बघा, भगवंताचा जर विचार आपण या ठिकाणी केला, भगवंताचा जर विचार आपण या ठिकाणी केला तर भगवंताच्या जवळ ज्याप्रमाणे सर्व साधू संत आहेत, संत महात्मे आहेत, कुणी भगवंताच्या कडेवरती बसले, कुणी भगवंताच्या बोटाला धरले, कुणी पाठीवरती बसले. विठू माझा लेकुरवाडा, संगे गोपाळांचा मेळा. ज्याप्रमाणे सर्व साधू संत संत महात्मे भगवंताच्या जवळ आहेत, अगदी त्याचप्रमाणे या परमार्थामध्ये वाटचाल करत असताना जर एखादा साधक, एखादा भक्त जर या परमार्थाच्या वाटचालीवरती थकला तर संत त्या भगवंताप्रमाणे त्या साधकाला आपल्या कडेवरती उचलून घेतात. म्हणून त्या संतांचं उच्चिष्ट पचवण्याची क्षमता, उच्चिष्ट पचवण्याची ताकद ही आपल्यामध्ये असली पाहिजे. माणसाने कायम हा विचार केला पाहिजे की त्यांचं वचन आपले त्यांनी मोडलं गेलं नाही पाहिजे. तुका म्हणे शिष्य सेविना आवडी, वचन ना मोडी बोलिले जे. विठाला विठाला.